मिटकरी साहेब, सध्या जे राजकारण चालू आहे ज्याच्यामध्ये बिनविरोध पण येत आहेत, कोण पक्ष बदलतो, कोण कुठे जातोय, त्या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे?
बिनविरोधची प्रक्रिया आत्ताचीच नाही आहे. काँग्रेसच्या काळात अनेक खासदार बिनविरोध झाले होते. इतकंच नाही तर नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये स्वतः स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबसुद्धा बिनविरोध निवडून आले होते. पण आता जे सूर्यकांत आलेले आहेत नवीन जज सुप्रीम कोर्टाचे, त्यांनी एका पिटिशनमध्ये असा निर्वाळा दिला की येणाऱ्या काळात बिनविरोध जर असं नगरसेवक झाले आणि त्यावर जर काही ऑब्जेक्शन घेतलं गेलं तर त्याची पडताळणी करून मग तिथल्या आयुक्तांनी निर्देश दिल्यानंतरच ते बिनविरोधचं प्रमाणपत्र त्यांना देण्यात येईल. त्याच्यामुळे बिनविरोध हा जो शब्द आहे हा आत्ताचा नाही आहे. पण तरी माझं वैयक्तिक मत असं आहे की पोषक लोकशाही जिवंत राहावी याकरता निवडणुका आणि एखादा उमेदवाराला मतदान प्रक्रियेमध्ये मतदारांना वाटतं आपण त्याला मत दिलं पाहिजे, त्यांच्यावर अन्याय होता कामा नये. त्यामुळे पोषक लोकशाहीमध्ये निवडणुका ह्या झाल्याच पाहिजे.
दुसरं जे आता अंबरनाथमध्ये झालं आहे, युती होती भाजप आणि शिंदे सेनाची, नंतर ते काँग्रेसला घेऊन केली, आता पलट पलट झाला आहे, शिंदेनी परत केला आहे, त्या बाबतीत आपलं काय म्हणणं, जे युती धर्म आहे ते पाळलं जातो आहे का?
म्हणजे अंबरनाथ आणि मी ज्या जिल्ह्यातून येतो अकोला जिल्हा, त्यात अकोट नगर परिषदमध्ये सुद्धा अशीच युती झाली होती. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि MIM हे सोबत होते. पण नंतर मग त्यांच्या श्रेष्ठ नेतृत्व, त्यांच्या शीर्षस्थ नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याबाबत सुतोवाच केलं आणि तिथली युती तुटली. अंबरनाथच्या संदर्भात मला पूर्ण माहिती नसली तरी एक गोष्ट लक्षात घेतलं पाहिजे की नैसर्गिक युतीमध्ये ज्यावेळेस आपण लढतो तर त्याच लोकांनी सत्ता स्थापन केली पाहिजे. अशा अनैसर्गिक युत्या ज्यावेळेस होतात त्यावेळेस जनता संभ्रमित होते. पण ठीक आहे, आता आपापल्या पक्षाचा निर्णय असतो. पण भारतीय जनता पार्टी आणि MIM हे समीकरण दोन्ही ठिकाणी एकत्र येताना दिसल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी त्या पक्षाबद्दल निर्णय घेतला.
अच्छा, मनसे आणि शिवसेनेची युती झाली आहे पहिल्यांदा, आपल्याला काय वाटतोय, नगरपालिका महानगरपालिका निवडणुकीत असर होईल त्याचं?
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला युती करण्याचा, मत मांडण्याचा, उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अधिकार आहे. काल नाशिकमध्ये तुम्ही बघितले असेल, दोन्ही भावांनी एकत्र आले, बैठक घेतली. आम्ही तर त्यांना शुभेच्छा पण दिल्या. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने दोघं भाऊ एकत्र येतात. फक्त सभेला गर्दी होणं आणि ते मतात परिवर्तित होणं या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या सभेची गर्दी आश्चर्यकारक आहे का, तर नक्कीच आश्चर्यकारक आहे. पण जनतेला ते अपील होतं की लोक फक्त करमणूक म्हणून पाहतात, हे निकालाअंती स्पष्ट होईल.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात आपले जे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, आपल्याला काय वाटतो किती लोक निवडून येतील?
13 ड प्रभाग क्रमांक हा कल्याण डोंबिवलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने स्वतंत्र उमेदवार उभे केलेले आहेत आणि इथे सुभाष मारुती गायकवाड हे जे आमचे इथले उमेदवार आहेत आणि त्यांच्यासोबत असलेले तीनही उमेदवार हे स्वतः इथे इंडिपेंडंट लढत आहेत. आम्हाला विश्वास आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडं जनता अजितदादा पवार हे नेतृत्व जे आहे महाराष्ट्राच्या विकासाचं व्हिजन या कल्याण डोंबिवली परिसरात सुद्धा पुणे बारामती शहराच्या धर्तीवर विकास कामं आणायची असतील, शेवटी अर्थमंत्री अजितदादा आहेत, त्याच्यामुळे इथं उत्तर भारतीय मतदारांचा असलेला प्रभाव, मुस्लिम बांधवांचा असलेला प्रभाव, सर्व समाजाचा असलेला प्रभाव यांच्या सर्वांगीण विकासाकरता जो काही स्थानिक निधी लागतो किंवा ज्या काही निधीची अपेक्षा असते ते आमचे चारही उमेदवार निवडून आल्यानंतर ते पूर्ण करतील. स्वतः सुभाष गायकवाड हे पक्षाचे एक सिनियर नेते आहेत आणि ते स्वतः याच्यामध्ये उभे आहेत. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजितदादांचा विकासाचा दूरदृष्टिकोन याला कल्याण डोंबिवलीची जनता आशीर्वाद देणार आणि आमचे चारही उमेदवार विजयी होतील.
धन्यवाद.